धारावी आशियातली सर्वात मोठी झोपडपट्टी असं मोठ्या अभिमानानं सांगितलं जातं, पण खरं सांगायचं झालं तर ही गौरवाची किंवा मिरवायची गोष्ट नाही. 600 एकरात पसरलेल्या 10 लाख लोकांचं घर असलेल्या या झोपडपट्टीचा स्लम टुरिझम म्हणून वापर होणं हे तर दुर्दैवच म्हणावं लागेल. धारावी ही फक्त राहण्याची जागा नसून अनेक हजारो कोटींची उलाढाल असलेली लघु उद्योगांची वसाहत आहे. याच धारावीचा पुनर्विकास करण्यासाठी गेली कित्येक वर्ष सरकारकडून फक्त घोषणा केल्या जायच्या, निवडणुकीच्या तोंडावर आश्वासनं दिली जायची आणि सत्तेत आल्यावर तात्पुरत्या मलमपट्ट्या लावल्या जात होत्या. पण आता धारावीचा पुनर्विकास प्रकल्प मार्गी लागलाय. या प्रकल्पाद्वारे धारावीतील पात्र झोपडपट्टी धारकांना हक्काचं आणि पक्कं घर धारावीतच मिळणार आहे. इतर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पापेक्षा 17% जास्तीचं स्क्वेअर फूट असलेलं घर मिळणार आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्पातील टीडीआरच्या बाबतीत निष्कारण गैरसमज विरोधक पसरवत आहेत. विकासकाला महाविकास आघाडी सरकारनं ठरवलेल्या अटीशर्तीनुसारच सवलती दिल्या आहेत. विकासकाला प्रकल्प मिळाल्यानंतर कोणत्याही सवलती दिल्या नाहीत. टीडीआरचं व्यवस्थापन बीएमसी आणि राज्य सरकारच करणार आहे. सरकारनं धारावीमधील पुनर्वसनासाठी 7 वर्ष आणि हा प्रकल्प 17 वर्षात पूर्ण करण्याचं ध्येय ठेवलंय. चांगली आरोग्यव्यवस्था, रोगराई मुक्त वसाहत, हक्काची आणि स्वच्छ सुंदर घरं देण्यासाठी हा पुनर्विकास प्रकल्प लवकरात लवकर होणं गरजेचं आहे. फक्त विरोधासाठी विरोध आणि स्वतःच्या फायद्यासाठी धारावीच्या पुनर्विकासात राजकारण आणणाऱ्या विरोधकांना जनता धडा शिकवेल.